लोकसभा निवडणुकांनंतर आता महाविकास आघाडी आणि महायुती विधानसभा निवडणुकांच्या तयारीला लागली आहे. लोकसभेत आलेल्या यशानंतर मविआचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलाय, तर महायुतीनंही कमबॅक करण्यासाठी तयारी केली आहे. पण विधानसभेच्या आधी सध्या जोरदार चर्चा आहे ती विधान परिषदेच्या निवडणुकीची. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघांच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता जुलै महिन्यात विधान परिषदेतल्या अकरा जागा रिक्त होत आहेत. त्यामुळे या रिक्त जागांवर कोणाला संधी द्यायची यासाठी सगळ्याच पक्षांकडून चाचपणी सुरू आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षात फूट पडल्यानंतर होणारी विधान परिषदेची ही पहिलीच निवडणूक आहे. महाविकास आघाडीत आता ठाकरे गटानं तिसऱ्या उमेदवाराला रिंगणात उतरवण्याचा विचार सुरू असल्याचं सांगितलंय. त्यामुळं महायुतीचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. आता या अकरा जागांसाठी दोन्ही बाजूनं कोणाच्या नावांची चर्चा होते त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी विधान परिषदेच्या अकरा जागांचा निवडणूक कार्यक्रम कसा आहे ते थोडक्यात बघूयात. विधानसभा आमदारांतर्फे निवडून जाणाऱ्या विधान परिषदेच्या अकरा आमदारांचा कार्यकाळ हा सत्तावीस जुलैला संपणार आहे. यामध्ये भाजपचे चार, भाजपचा मित्रपक्ष असलेल्या रासपचे एक, काँग्रेसचे दोन, शिंदे गट, ठाकरे गट, अजित पवार गट आणि शेकाप या पक्षांच्या प्रत्येकी एका आमदाराचा समावेश आहे. या अकरा जागांसाठी दोन जुलैपर्यंत अर्ज भरण्याची शेवटची तारीख असून तीन जुलैला अर्जांची छाननी होणार आहे. पाच जुलैला अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असून बारा जुलैला या जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आता विधानसभेच्या आमदारांची एकूण संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी आहे. पण चार आमदारांच्या निधनामुळं, सात आमदार लोकसभेवर निवडून गेल्यामुळं आणि तीन आमदारांची आमदारकी रद्द झाल्यामुळं एकूण चौदा जागा सध्या विधानसभेत रिक्त आहेत. त्यामुळे सध्या विधानसभेचं संख्याबळ हे दोनशे चौऱ्याहत्तर इतकं आहे. ही सगळी मतं वैध ठरली तर प्रत्येक आमदाराला विधान परिषदेवर निवडून येण्यासाठी तेवीस मतांची गरज आहे. सध्याच्या स्थितीनुसार भाजपचे एकशे तीन, शिंदेंच्या शिवसेनेचे सदतीस, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एकोणचाळीस, छोटे पक्ष नऊ आणि अपक्ष तेरा असे एकूण दोनशे एक आमदारांचं संख्याबळ महायुतीकडे आहे. तर काँग्रेसचे सदतीस, ठाकरे गटाचे पंधरा, शरद पवार गटाचे तेरा, शेकापचे एक आणि अपक्ष आमदार एक असं मिळून एकूण सदुसष्ट आमदारांचं संख्याबळ महाविकास आघाडीकडे आहे. यासोबतच एम I am आणि सपाचे प्रत्येकी दोन, माकप आणि क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे प्रत्येकी एक याप्रमाणे सहा आमदार हे सध्या तरी तटस्थ आहेत. विधान परिषदेसाठी मतदान करणाऱ्या विधानसभेच्या दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांचं हे गणित असं बसतं. आता कोणत्या पक्षाकडून कोणाला उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे ते बघूयात. सगळ्यात आधी बोलूयात भाजपबद्दल. पाच जागांसाठी भाजपकडून दहा नावांचा विचार सुरू असल्याची माहिती मिळते. यामध्ये सगळ्यात आघाडीवर असलेलं नाव म्हणजे पंकजा मुंडे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला झालेल्या पराभवानंतर पंकजा मुंडेंना पक्षातून डावललं जात असल्याची चर्चा झाली, पण त्यांना बीड लोकसभेचं तिकीट देऊन त्यांचं पुनर्वसन करण्याचा भाजपनं प्रयत्न केला, पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला.
पण या निवडणुकीदरम्यान pankaja Munde यांच्या पाठीशी बीडमधला ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर एकवटल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्या पराभवानंतर त्यांच्यासाठी ओबीसी समाजात मोठी सहानुभूती असल्याचंही दिसून आलं. लक्ष्मण हाकेंच्या ओबीसी बचाव आंदोलनालाही पंकजा मुंडेंनी पाठिंबा दिल्यामुळं आणि गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या म्हणून त्यांच्याबद्दल ओबीसी समाजात मोठा आदर आहे. आता मराठवाड्यात मराठा आंदोलनाचा फटका विधानसभेलाही बसण्याची शक्यता असल्यानं आपली हक्काची ओबीसी व्होट बँक आपल्या बाजूने ठेवण्यासाठी pankaja Munde यांना विधान परिषदेवर पाठवण्याचा डाव भाजप साधू शकतं असं बोललं जातंय. भाजपकडून चर्चेत असलेलं दुसरं नाव म्हणजे raosaheb danve. जालना जिल्ह्याचे पाच टर्म खासदार, माजी केंद्रीय राज्यमंत्री राहिलेल्या दानवेंचा यंदाच्या लोकसभेला मात्र पराभव झाला. पण त्यानंतरही दानवे जोमानं कामाला लागलेत. जालन्यासह संपूर्ण मराठवाड्यात संवाद दौरा करत त्यांनी आगामी विधानसभेसाठी भाजपच्या केडरला ॲक्टिव्ह करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मोठं बळ मिळतंय. जमिनीवरचा नेता म्हणून ओळख असलेल्या दानवेंचा दांडगा जनसंपर्क आणि त्यांच्या लोकप्रियतेचा पक्षाला विधानसभेसाठी नक्कीच फायदा होऊ शकतो. मराठा आरक्षणामुळे लोकसभेला मराठवाड्यात भाजपची पाटी कोरी राहिली. दानवे मराठा समाजातून येत असल्यामुळं मराठा समाजाच्या रोषामुळे होणारं डॅमेज कंट्रोल कमी करण्यासाठी भाजप दानवेंना विधानसभेवर पाठवू शकतं अशा चर्चा आहेत. भाजपकडून चर्चेत असलेलं तिसरं नाव म्हणजे हर्षवर्धन पाटील. काँग्रेसचे माजी मंत्री राहिलेल्या हर्षवर्धन पाटील यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेआधी भाजपमध्ये प्रवेश करत इंदापूर विधानसभा लढवली, पण राष्ट्रवादीच्या दत्ता भरणेंनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर हर्षवर्धन पाटील हे राजकीय पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. राष्ट्रवादीकडून आपली अनेकदा फसवणूक झाल्याचा, आपल्या पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी केला होता. त्यामुळे विधानसभेला इंदापूरच्या जागेवरून महायुतीत अजित पवार गटाचे दत्ता भरणे विरुद्ध भाजपचे हर्षवर्धन पाटील यांच्या तिकिटावरून संघर्ष होण्याची शक्यता आहे. यामुळे हर्षवर्धन पाटील यांना विधान परिषदेवर पाठवून त्यांची नाराजी दूर करण्याचा आणि विधानसभेला होणारा संघर्ष टाळण्याचा प्रयत्न भाजप करू शकते. भाजपकडून चर्चेत असलेलं चौथं नाव म्हणजे चित्रा वाघ. राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या चित्रा वाघ या आपल्या आक्रमक शैली आणि प्रभावी वक्तृत्वामुळे ओळखल्या जातात. महाविकास आघाडी सरकारला प्रत्युत्तर देण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली होती. भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी महिलांच्या प्रश्नांसंदर्भात अनेकदा आवाज उठवलाय. त्यामुळे चित्रा वाघ यांच्या रूपानं एक सक्षम महिला नेतृत्व विधान परिषदेवर पाठवून आगामी काळात विरोधकांना चोख प्रत्युत्तर देऊन त्यांची कोंडी करण्यासाठी भाजप चित्रा वाघ यांच्या नावाचा विचार करू शकते. भाजपकडून चर्चेत असलेलं पुढचं नाव म्हणजे परिणय फुके. विदर्भ भाजपमधलं महत्त्वाचं नाव म्हणून फुके यांच्याकडे पाहिलं जातं. दोन हजार सोळाला भंडारा गोंदियातून ते विधान परिषदेवर गेले, पण दोन हजार एकोणीसमध्ये साकोली विधानसभेत काँग्रेसच्या नाना पटोलेंकडून त्यांचा पराभव झाला.
दोन हजार बावीसमध्ये त्यांच्या विधान परिषदेचा कार्यकाळ हा पूर्ण झालाय. लोकसभा निवडणुकीत ते भंडारा गोंदियातून लढण्यासाठी इच्छुक होते, पण त्यांना तिकीट मिळालं नाही. भंडारा गोंदियात फुकेंचा चांगला होल्ड असल्यामुळं आगामी विधानसभेचा विचार करून त्यांना विधान परिषदेवर पाठवण्याची खेळी भाजप खेळू शकतं. पण साकोली विधानसभेसाठीही त्यांचा पुन्हा एकदा विचार होऊ शकतं असंही सांगितलं जातंय. या नावांसोबतच भाजपकडून अमित गोरखे, सुधाकर कोहळे, योगेश टिळेकर, निलय नाईक, माधवी नाईक यांच्या नावांचाही विचार सुरू असल्याची चर्चा आहे. तसंच एक जागा भाजप पुन्हा एकदा रासपच्या महादेव जानकरांना सोडण्याची शक्यता आहे. परभणी लोकसभेतून जानकरांचा पराभव झाला असला तरी पश्चिम महाराष्ट्रासह राज्यातल्या धनगर मतदारांवर त्यांचा चांगला प्रभाव आहे. त्यामुळे जानकरांना विधान परिषद देऊन धनगर मतं आपल्या बाजूने ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं बोललं जातं. आता बोलूयात शिंदे गटाबद्दल. शिंदे गटाकडून विधान परिषदेसाठी भावना गवळींच्या नावाची चर्चा आहे. यवतमाळ वाशिम लोकसभेत गवळींचे तिकीट कापण्यात आल्यानंतर त्या नाराज झाल्याच्या चर्चा होत्या. त्या ठाकरे गटात जाणार असल्याचंही बोललं गेलं. विदर्भात गवळी समर्थकांची संख्या मोठी आहे, त्यामुळे आगामी विधानसभेसाठी गवळींची नाराजी दूर करण्यासाठी भावना गवळींना विधान परिषदेवर पाठवण्याची चर्चा सुरू असल्याचं बोललं जातं. तसंच अजित पवार गटाकडूनही तीन नावांची चर्चा होताना दिसते. यामध्ये राजेश विटेकर यांचं नाव आघाडीवर आहे. परभणी लोकसभा लढण्यासाठी इच्छुक असलेल्या विटेकरांची जागा जानकरांना मिळाल्यामुळं विटेकर नाराज झाले होते. पण स्वतः अजित पवारांनी विटेकरांना विधिमंडळात पाठवण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे विधान परिषदेसाठी त्यांचं नाव शर्यतीत आहे. तसंच बीड जिल्ह्यात पक्षवाढीसाठी काम करणाऱ्या संजय दौंड यांच्यासह सुरेखा ठाकरे यांनीही विधान परिषदेसाठी मागणी केल्याची माहिती मिळते. त्यामुळं महायुती कोणाला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता महाविकास आघाडीचा विचार केला तर काँग्रेसकडून तीन नावांचा विचार सुरू असल्याचं समजतं. यामध्ये पहिलं नाव म्हणजे नसीम खान. माजी मंत्री असलेले नसीम खान हे यावेळी मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा लढण्यासाठी इच्छुक होते, पण ही जागा न मिळाल्यानं नसीम खान नाराज झाले. पण हायकमांडनं त्यांची समजूत घातल्यानंतर त्यांनी लोकसभेला वर्षा गायकवाड यांच्यासाठी चांगलं काम केलं. मुस्लिम समाजातून येत असल्यामुळं काँग्रेस आपली ही पारंपरिक वोट बँक आपल्याकडे ठेवण्यासाठी नसीम खान यांना विधान परिषदेवर पाठवू शकते. दुसरं नाव म्हणजे माणिकराव ठाकरे. महाराष्ट्र काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि तेलंगणा राज्याचे प्रभारी असलेले माणिकराव ठाकरे हे विदर्भातले काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला यवतमाळ वाशिममधून त्यांचा पराभव झाल्यानंतर ते राज्याच्या राजकारणात फारसे सक्रिय दिसले नाहीत. पण तेलंगणा राज्याचे प्रभारी म्हणून त्यांनी केलेल्या कामामुळं तेलंगणात काँग्रेसची सत्ता स्थापन झाली. त्यामुळंच Vidhan Parishad देऊन माणिकराव ठाकरेंचं पुनर्वसन करण्याचा काँग्रेस प्रयत्न करू शकते. यासोबतच मुझफ्फर हुसेन यांच्या नावाचाही काँग्रेसकडून विचार होत असल्याचं सांगितलं जातं. यानंतर ठाकरे गटाकडूनही तीन नावांचा विचार होत असल्याची चर्चा आहे.
आता महाविकास आघाडीकडे असलेल्या संख्याबळानुसार त्यांचे दोन उमेदवार सहज निवडून येऊ शकतात. आता शेकापचे जयंत पाटील रिंगणात उतरण्यासाठी तयारीत असून शरद पवारांनी त्यांना आपला पाठिंबा दिलाय, पण ठाकरे गटाकडून त्यांना अजूनही पाठिंबा देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे ठाकरे गट आपला उमेदवार देणार असल्याचं सांगितलं जातंय. त्यासाठी उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक असलेल्या मिलिंद नार्वेकर यांचं नाव चर्चेत आहे. त्याप्रमाणेच माजी खासदार Vinayak Raut यांच्या नावाचाही ठाकरे गटाकडून विचार होत असल्याची माहिती मिळते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेतून राऊतांचा पराभव झाल्यानंतर कोकणात आपली ताकद वाढवण्यासाठी आणि राणेंच्या वर्चस्वाला शह देण्यासाठी ठाकरे गट राऊतांना विधान परिषदेत पाठवून त्यांना बळ देण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जातं. पण एकीकडं शरद पवार गटानं शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिलेला असताना ठाकरेंनी मात्र तिसरा उमेदवार देण्याची तयारी दर्शवल्यानं आघाडीत बिघाडी असल्याच्या चर्चा होत आहेत. जयंत पाटील यांना निवडून येण्यासाठी ठाकरेंच्या मतांचीही गरज आहे, पण ठाकरेंनी उमेदवार दिला तर त्यांची अडचण होऊ शकते. सत्ता पक्षातील काही नेते संपर्कात असल्याचे सांगत तिसरा उमेदवार निवडून आणू असा विश्वास ठाकरे गटाकडून व्यक्त केला जातोय. त्यामुळे ठाकरे गट Vidhan Parishad निवडणुकीत भाजपला धक्का देण्यासाठी रणनीती आखत असल्याचंही बोललं जातंय. विधान परिषदेसाठी होणारं मतदान हे गुप्त मतदान असल्यामुळं आमदार आपल्या पक्षाच्या व्हीपच्या विरोधात जाऊन मतदान करू शकतात. त्यामुळे दोन हजार बावीसच्या Vidhan Parishad निवडणुकीप्रमाणे यावेळीही क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच विधान परिषदेची ही निवडणूक चुरशीची होणार असल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडी आणि महायुतीकडून विधान परिषदेसाठी कोणाला संधी मिळणार आणि या निवडणुकीत कोण कोणाचा गेम करणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.